नमस्कार मंडळी, राम राम. तर तुम्ही माझ्या लास्ट ब्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये तुम्हाला कळलं असेल की हा ब्लॉग त्यालाच कंटिन्यू आहे. आणि मी जे आमचं संविधानाची जी साहित्य दिंडी होती ती करून आल्यानंतर मी डायरेक्ट इकडे घरी आले. तर इकडे सगळी तयारी झाली होती ती गौरी आव्हानाची आणि आमच्या गल्लीतल्या सगळ्या बायका नटून थटून तयार झाल्या होत्या. आणि माझ्या निधीलाही सगळ्यांनी साडी नेसवली होती, म्हणजे माझ्या जाऊबाईंची साडी तिला नेसवली होती आणि निधी पहिल्यांदाच सहावारी साडी नेसली होती, त्यामुळे ती पण खुश होती आणि ह्या सगळ्याही खुश होत्या. नटून थटून सगळ्या तयार होत्या, मस्त फोटो वगैरे काढले आम्ही, रील बनवले, छान छान रील बनवले आणि तुम्ही ते माझ्या इंस्टाग्राम आयडीला बघितलं. माझी इंस्टाग्राम ID आहे neelam.mangutkar आणि तुम्ही नक्की बघा. तिथे छान छान मी रील पोस्ट केलेले आहेत सगळ्यांच्या सोबतचे आणि व्हायरल पण झालेले आहेत आपले रील तेव्हापासून. आणि तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा माझ्या इंस्टाग्राम आयडीला neelam.mangutkar. आणि इकडे सगळ्या मस्त तयार झाल्यात. कुठे उभारून आरती करायची म्हणजे सगळ्या दिसतील छान असं याची चर्चासत्र चालू होतं. आमची सईबाई बघा नऊवारी साडी नेसून मस्त तयार झाली आहे. निधीबाई साडी सहावारी नेसून तयार झाली आहे. आणि इकडे जे गौरी आवाहन आहे त्याची तयारी झाली आहे, गौरीची पूजा झाली, आता आरती करणार आहे आणि तिथून मग आम्ही त्या गौरी घरी घेऊन जाणार आहे आमच्या. आम्ही लेडीज बायका एकत्र येऊन मस्त आरती म्हटली, गणपतीची आरती म्हटली. आणि मी आता व्हॉइस ओव्हर करते, आरती तुम्हाला दाखवली नाही कारण ही आरती जी आहे ती ब्लूटूथवरती लावली होती आणि त्याच्यावरती ही आरती म्हणायला चाललो होती, त्यामुळं मला कॉपीराईट क्लेम येऊ नये याच्यासाठी मी व्हॉइस ओव्हर करते, नाहीतर ही आरती तुमच्याशी मी शेअर केली असती. पण शेवटी कॉपीराईट क्लेम येतो आणि मग सगळे वांदे होतात, सो त्याच्यासाठी मी आता व्हॉइस ओव्हर करते. आणि हां, आरती गणपतीची आणि दुर्गे दुर्घट भारी तुझवी संसारी ही पण आरती आम्ही म्हटली. बऱ्याचशा 5 आरत्या केल्या आम्ही आणि मग गौरी घरी आपापल्या घेऊन गेलो.
आरत्या बिरत्या करून झाल्यावर प्रत्येकानं आपली इथे कला सादर केली, म्हणजे फुगडी घालणं असेल, आम्ही सगळ्यांनी जी गौरीची गाणी असतात आपल्याकडे गावाकडे म्हणतात ती म्हटली. सगळ्या जणांनी इथे फार गंमत जम्मत आम्ही केली दिवसभर. तसं बघायला गेलं तर गावाकडे गणपतीत हा सण म्हणजे सगळ्या खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अशी गाणी बिणी म्हटली जातात. माझ्या माहेरी तरी भरपूर म्हटली जातात, कारण सार्वजनिक एकच गणपती आहे आणि त्या सार्वजनिक गणपतीच्या इथे महिला भरपूर मज्जा मस्ती करतात. तुम्ही बघितले असेल माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. आणि इकडे पण केल्या करतात. आमच्या सासूबाईंनी सईला घेतले, या खवरेताई आहेत, त्यांनी छान गाणी वगैरे म्हटली. आणि त्यानंतर मग आम्ही एक छोटंसं रील बनवलं आणि त्यासाठी इकडे ह्या सगळ्याजणी अशा त्या मस्त उभ्या राहिल्या आणि छान रील बनवलं. आणि मग आम्ही तिथून निघालो. आणि ह्या सगळ्यांच्याबरोबर वेळ घालवून या सगळ्यांच्यासोबत रील बनवताना किंवा या सगळ्यांच्या सोबत व्हिडिओ बनवताना मला खूप मजा येत होती, कारण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपल्या कम्फर्ट झोनमधून थोडंसं बाहेर येऊन एन्जॉय करत होतं आणि ते बघून खरंच खूप छान वाटत होतं. तसे बघायला गेलं तर ह्या सगळ्याजणी एकत्रित येऊन बरेचसे कार्यक्रम करतात, पण ही ते आज आम्ही माझ्यासोबत पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत होतो.
आणि सगळ्याजणी एकत्रित आहेत तर वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही राऊंड करून गौरीची गाणी म्हटली, गौरी घेऊन नाचलो. आणि बायकांना घराकामातून, शेतातल्या कामातून किंवा ह्या सगळ्यातून वेळ मिळावा ह्याच्यासाठीच तर आपल्या सण समारंभांची सुरुवात झाली. सगळ्यांनी एकत्रित येऊन सण साजरे करावेत ह्यासाठीच आपले सगळे सण चालू झाले आणि सगळ्यांनी असं तेच पद्धतीने एन्जॉय केलं. ॲक्च्युली हे रात्री सगळ्या गौरी गणपतीची गाणी म्हटली जातात गावाकडे, पण ह्या वेळेला ह्या काही कोणीही तयार नव्हत्या, पण आज गौरी दिवशी ह्या सगळ्या तयार होत्या आणि मी त्याचा चान्स घेतला आणि छान मस्त रील बनवले. ह्यांना सगळ्यांना नाचायला भाग पडलं <laughs> सगळ्यांच्याबरोबर. मीही खूप एन्जॉय केलं. बघा सगळ्या किती मस्त मनसोक्त मी सांगतील किंवा त्या दोघीजणी आहेत, श्रद्धा आणि ती आमच्या गल्लीतल्या दोघी मुली आहेत, त्या सांगतील तशा स्टेप्स सगळेजण करत होतो आम्ही. खूप एन्जॉय केलं. त्यानंतर निधीबाईच्या डोक्यावरती गवर घेतली आणि आमच्या घरी गवर निघाली. आणि बघा गौरीबाईचं स्वागत इकडे जे काही भाताचं हे आहेत मुटके देऊन किंवा मुटके टाकून केली जाते, ओवाळून घेतली जाते गौराबाईला आणि मग ती गणपतीजवळ ठेवली जाते. ज्या दिवशी गौरी येतील त्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दिला जातो. म्हणजे संध्याकाळी आज आमच्याकडे भाजी भाकरी असेल, भाकरी प्लस जी भोपळ्याची भाजी असते ती भाजी बनवली जाते. आणि अशा पद्धतीने आमचा गौरीचं आव्हान होतं. तुमच्याकडे गौरीला काय करतात ते आम्हाला कमेंट सेक्शनमधून सांगा. ह्या आहेत माझ्या सासूबाई निधीबाई. बघा खूप अशी म्हणजे ती अवघडलेली होती साडीमध्ये, पण तरीही तिने ती एन्जॉय केलं.
मी घेतो थांब.
काय यायच्या त्या
इथे फोटो घ्यायले त्यांना. अगोदर करून ठेवायची सांगायची तरी मला कोणा. थांबू नाही का? समोर बघ, समोर बघ, इकडे इकडे.
नंतर सईनेही छान साडी म्हणजे नेसली होती, तिच्याकडेही गवर दिली. ही आमच्या जाऊबाईंची गवर आहे. त्यांच्याकडे त्या गणपती एकत्र करतात भाऊजी आणि जाऊबाईंचा, त्यामुळं त्या घेऊन आल्या आणि आत्याने त्यांना तिलाही त्या गौरीलाही ओवाळून घरामध्ये घेतलं. अशा रीतीनं आमच्या गौरीचं आवाहन झालेलं आहे.
गौरी आणल्यानंतर त्या गणपतीच्या उजव्या साईडला ठेवल्या जातात आणि आमचे गणपती बाप्पा छोटूसे बघा कसे मस्त बसलेले आहेत. मला प्रचंड आमची मूर्ती जी आहे यावेळची ती खूप आवडली आणि मी त्याला कमळ आसन बनवलं होतं, तेही मला खूप आवडलं. थोडंसं लहान झालं पण ठीक आहे, नेक्स्ट टाईमला ते ॲडजस्ट करता येईल. आणि इकडे आमची गौराबाई बसलेली आहे आणि आज आम्ही संध्याकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवणार आहे. आणि हां, संध्याकाळी आम्ही गावाला मुंबईला यायला निघालो आहे. हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.